आतापर्यंत तुम्ही VLOOKUP सिरीजमधील भाग एक व दोन पाहिले आहेत. आज आपण पाहणार आहोत भाग तीन. या भाग तीन मध्ये जी उदाहरणे दिली आहेत त्याने डोके चक्रावून जाऊ शकते, कारण हा डाटा VLOOKUPच्या दृष्टीने पूर्णपणे वेगळा आहे. पहिला कॉलम, दुसरा कॉलम यामध्ये युनिक व्हॅल्यू कुठेही नाही. हे सर्व कॉलम्स पाहिले तर एम्प्लॉई I D हा कॉलम जो युनिक आहे तो सर्वात शेवटी आलेला आहे. म्हणून आजचा हा भाग तीन विशेष आहे आणि तो सर्वांनी शेवटपर्यंत पाहणे गरजेचं आहे. त्यात दिलेली उदाहरणे वेगवेगळी आहेत. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहतात चला शिकुया हे माझे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण हे व एक्सेल वर्कबुक ओपन केलेलं आहे आणि इथे आपल्याला पहिलं उदाहरण पाहायचं आहे. इथे टेबल दिलेला आहे पहा. हा टेबल पूर्ण सहा कॉलमचा आहे. यामध्ये पहा, पहिला कॉलम आहे name of employee, salary, date of joining, designation, bonus आणि एम्प्लॉई I D. खरं तर VLOOKUPचा पहिला नियम आहे, जी लुकअप व्हॅल्यू आहे तो कॉलम पहिला असला पाहिजे. इथे तसं काही दिसत नाही. किंवा दुसरा नियम असा आहे, तो जो कॉलम आहे VLOOKUP पाहायचा जो लुकअप व्हॅल्यूचा कॉलम आहे तो युनिक असला पाहिजे. आणि तिसरं म्हणजे तो असेंडिंग ऑर्डरमध्ये सॉर्ट केलेला असला पाहिजे. हे जे टेबल दिलंय किंवा हा जो डाटा दिलाय यामध्ये कुठलीही कंडिशन किंवा कुठलाही नियम पाळलेला दिसत नाही. पण एक आहे, इथे जे सर्व गुण आहेत, आता सांगितले जे नियम आहेत ते सर्व नियम ह्या शेवटच्या कॉलममध्ये आहेत. मग इथे आपण VLOOKUP कसे लावू शकतो? ह्या कंडिशनमध्ये तर VLOOKUP लावणे शक्यच नाही, पण इथे रिझल्ट मात्र VLOOKUP लावूनच मिळवायचा आहे. इथे मी सांगू इच्छितो की VLOOKUPचा बॉस आहे तो XLOOKUP. त्याचा उपयोग आपण सर्व प्रकारे करू शकतो. लुकअप व्हॅल्यूच्या डावीकडे जाऊ शकतो, लुकअप व्हॅल्यूच्या उजवीकडे जाऊ शकतो, अशा प्रकारे कुठेही उपयोग करू शकतो. परंतु समजा आपल्याकडे XLOOKUP असलेले नवीन व्हर्शन नाही आणि आपल्याला तर रिझल्ट मिळवायचा आहे, तेव्हा अशा प्रकारच्या डेटावर रिव्हर्स VLOOKUP लावू शकता. मग हे रिव्हर्स लुकअप काय आहे, रिव्हर्स लुकअपमध्ये काय काय होते? तर या टेबलमध्ये असलेला डाटा आहे तसाच ठेवून तो आपल्याला हव्या असलेल्या पद्धतीने सेट करू शकता.
कसे तेच आपण आता पाहूया. तर यासाठी तुम्हाला वापरायचं आहे चूज फंक्शन. आता आपण हे चूज फंक्शन इथे पाहूया जरा. इक्वल टू चूज आलं. आता इथे इंडेक्स नंबर विचारला आहे. इंडेक्स नंबर असा कुठला द्यायचा, किंवा इथे इंडेक्स नंबर हा एकच नाहीये. माझ्याकडे इथे सहा नंबर्स आहेत, म्हणजे सहा कॉलम्स आहेत आणि त्याला सहा नंबरमध्ये इथं कसं द्यायचं हा प्रश्न पडला. आता एकत्र सहा कॉलम द्यायचे असं म्हटलं तर त्यासाठी ॲरे फॉर्ममध्ये कन्व्हर्ट करायची गरज आहे आणि ते ॲरे फॉर्ममध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपल्याला इथे कर्ली ब्रॅकेट वापरावं लागेल. हे कर्ली ब्रॅकेट आलं आणि आता आपण इथे आपल्या टेबलमध्ये जे असलेले कॉलमचे नंबर आहेत एक दोन तीन असे देऊ. हे असे सहा नंबर आपल्याकडे आले पहा. आता सहा नंबर मांडल्यानंतर कर्ली ब्रॅकेट क्लोज करावं लागेल आपल्याला. हे कर्ली ब्रॅकेट क्लोज केलं, कॉमा दिला. कॉमा दिल्यानंतर इथे व्हॅल्यू वन असं विचारलं जातं. आता व्हॅल्यू वन इथे काय द्यायची किंवा कोणती द्यायची, तर इथे आपण ठरवू शकतो की इथे मला पहिला कॉलम कोणता ठेवायचा ते इथे ठरवण्याची मुभा आहे. इथे चूज फंक्शन आपल्याला पाहिजे असे कॉलम्स अरेंज करून देऊ शकते. हे चूज फंक्शन आपण जे वापरले हे आपल्याला पाहिजे असे कॉलम अरेंज करून देऊ शकते. म्हणूनच आपण हे एक दोन तीन चार पाच सहा असे कॉलम सगळे पहिल्यांदा इथे देऊन ठेवले. आम्हाला हे सगळे कॉलम अरेंज करायचे. आता आपल्याला व्हॅल्यू वन असं जे विचारलं आहे तिथे कोणता कॉलम ठेवायचा हे ठरवायचे आणि पुढे पुढे कुठले कुठले कॉलम कुठल्या सिरियलनी ठेवायचे ते ठरवू शकतो. आता मी इथे व्हॅल्यू फर्स्ट म्हणून आपला सहा नंबरचा कॉलम घेणार आहे एम्प्लॉय I D वाला. आता इथे सुद्धा मला दोन ऑप्शन्स आहेत. एक तर मी हा कॉलम असा एफ कॉलममध्ये आहे हा डाटा, तर हा कॉलम असा सिलेक्ट करू शकतो, म्हणजे एफ एफ असं येईल. किंवा मला जर पाहिजे असेल माझा टेबलची आत्ताची जी व्हॅल्यू आहे तिथपर्यंत सिलेक्ट व्हावा असा सिलेक्ट करू शकतो. पहिल्या पद्धतीप्रमाणे सिलेक्ट केला तर जर ह्या टेबलमध्ये किंवा शीटमध्ये डाटा वाढत गेला तर तो डाटा ॲटोमॅटिक येत जाईल. तुर्तास मी फक्त एक ते वीस असा सिलेक्ट करतोय आणि आता इथे मी कॉमा दिला. आता व्हॅल्यू टू विचारलेली, आता आपण पटपट जाऊया. व्हॅल्यू टू साठी नेम ऑफ एम्प्लॉय घेतलं, कॉमा दिला. व्हॅल्यू थ्री हे डेसिग्नेशन घेतलं, डेसिग्नेशन घेतलं, कॉमा दिला. व्हॅल्यू फोरसाठी डेट ऑफ जॉईनिंग घेतलं, कॉमा, व्हॅल्यू फाईव्ह सॅलरी घेतलं, कॉमा, आणि शेवटचं राहिलेला सिक्स बोनस हे घेतलं. आणि आता इथे मी ब्रॅकेट क्लोज करतो, एंटर करतो. तर हे पहा, एंटर केल्याबरोबर आपल्याला हे पूर्ण टेबल आलं पहा. आणि आपण जसं सांगितलं, जशा व्हॅल्यू दिल्या तसे हे कॉलम्स तयार झाले. आता आपल्याला लुकअप व्हॅल्यू लावता येईल, पण हा चूज फंक्शननी आलेला डाटा आहे, त्या डाटाचंच पहिल्यांदा आपण थोडं अवलोकन करू. इथे पहा, हा कॉलम तीन जो आहे डेट ऑफ जॉईनिंग, तो कसा आलाय पहा, आकड्यांमध्ये आले, तारीख ही आकड्यांमध्ये आले, म्हणून आपल्याला हा हे सिलेक्ट करावं लागेल. हे सिलेक्ट केलं, होम मेनूमध्ये गेलो आपण, तुम्हाला आता माहीत झालेलं आहे. होम मेनूमध्ये गेलो, नंबर ग्रुपमध्ये आलो, इथे ड्रॉपडाऊनवर क्लिक केलं आणि शॉर्ट डेटवर क्लिक, हे आपले डेट्स आले. तर असं डेटमध्ये कन्व्हर्ट केलं, हे एक झालं. आता ह्या ॲरे फॉर्ममध्ये आलेला हा टेबल आहे किंवा हा डाटा आहे, याचं वैशिष्ट्य म्हणजे की समजा कुठेही तुम्ही क्लिक करा, हा फॉर्म्युला इथे दिसतोय पहा, फॉर्म्युला इथे दिसतोय, परंतु इथे डबल क्लिक केले तर हे गायब होते आणि फॉर्म्युलाही गायब होते. कुठेही जा, हे पहा. म्हणजे आपण आतापर्यंत कुठलाही फॉर्म्युला मांडला तर ज्या सेलवर क्लिक करू तिथे आपल्याला फॉर्म्युला डबल क्लिक केला तर आपल्याला फॉर्म्युला दिसतो, तसं इथे दिसत नाही. हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे, कारण इथे फॉर्म्युला मुळात आणलेलाच नाही, फक्त इथे क्लिक केल्यावर तुम्हाला फॉर्म्युला बारमध्ये हा फॉर्म्युला काय आहे ते दिसतं, पण इथे फॉर्म्युला नाही. आता इथला कुठलाही सेल आपण डिलीट करायचा प्रयत्न केला, समजा हा I D delete करायचा प्रयत्न करू, डिलीट प्रेस केलं, डिलीट होत नाही. जर आपण असं अशी रेंज कुठली सिलेक्ट केली आणि डिलीट प्रेस केलं तरी डिलीट होणार नाही, म्हणजे हा डिलीट होतच नाही. आणि समजा डिलीटच करायचा असेल तर फक्त एम्प्लॉई I D जिथे ॲक्च्युअली फॉर्म्युला लिहिला आहे त्या त्या सेलमध्ये क्लिक केलं तर तो फॉर्म्युला डिलीट झाला डिलीट. तर हे डिलीट होत नाही म्हणून याचं कारण जे आहे की हे सर्व ॲरे फॉर्ममध्ये कन्वर्ट झालेलं आहे. आता याच्यात अजून एक मुद्दा आहे, इथला कुठलाही तुम्ही डिलीट करण्याऐवजी समजा तिथं वेगळं काही जरी लिहिलं तुम्ही, तर हा इथे काहीतरी मी टाईप केलं पहा, तर हा फॉर्म्युला गायब झाला, पूर्ण फॉर्म्युला गायब झाला. फक्त मी आता टाईप केलेलं इथं दिसते आणि इथे एरर आलेली आहे पहा, employee I D employee I D cell जो होता तिथं एरर आले.
आता मी इथे क्लिक करतो. पहा, इथे क्लिक केल्यानंतर ह्या टेबलची किंवा ह्या डाटाची जी रेंज आहे ती पूर्ण इथे सिलेक्ट झालेली आहे, पूर्ण रेंज सिलेक्ट झाली जिथपर्यंत डाटा आहे ते. आणि इथून हे दर्शवते की हे इथे स्पिल अशी एरर आलेली आहे. ही स्पिल एरर सांगते की हा जो सिलेक्ट झालेला राऊंड आहे, टेबल आहे, त्यामध्ये ॲरेचा फॉर्म्युला ॲरे व्यतिरिक्त काहीही असता कामा नये, दुसरं काही येऊ नये. आणि तसं आलं तर हे अशी एरर दाखवते. आता मी इथे क्लिक करतो आणि डिलीट करतो. हे हे जे काय मी टाईप केलं हे डिलीट करतो. पहा, पूर्ण फॉर्म्युला जसा होता तसा पूर्ण जाग्यावर आलेला. तर अशा प्रकारे आपल्याला हे ॲरे फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट झालेलं दिसतं आणि त्याची वेगवेगळी वैशिष्ट्ये आपल्याला दिसतात. आता आपल्याला आपला मूळ उद्देश साध्य होतोय का ते पाहायचे. इथे एम्प्लॉई I डीसाठी आपल्याला एक ड्रॉप डाऊन लिस्ट तयार करावी लागेल आणि ती डाटा मेनूमध्ये जाऊन आपण करू शकतो, किंवा इथे अल्ट डी आणि एल असे प्रेस करून हा डायलॉग बॉक्स मिळू शकतो. इथे एनी व्हॅल्यूमध्ये क्लिक केल्यावर लिस्टवर क्लिक करा. लिस्टवर क्लिक केल्यावर सोर्स येते आणि ह्या सोर्समध्ये आपल्याला आता इथे जे लुकअप व्हॅल्यू द्यायची आहे तीही द्यायची. ही लुकअप व्हॅल्यू दिली आपण आणि ओके केलं. ओके केल्यानंतर इथे ड्रॉपडाऊन लिस्ट आलेली आहे, ते सर्व लुकअप व्हॅल्यू आलेले आहेत आणि आपण याच्यातली एक इथे आपला फॉर्म्युला मांडण्यासाठी निवडूया. आपल्याला फॉर्म्युला इथे मांडायचा आहे equal to V L lookup value आलं. आपली लुकअप व्हॅल्यू ही आहे, ती आपण खाली ड्रॅग करणार आहोत म्हणून इथे आत्ताच आपण एफ फोरनी फिक्स करू. कॉमा दिला, टेबल ॲरे विचारला. टेबल ॲरे देण्यासाठी आपल्याला इथे हा टेबल द्यायचा की हा द्यायचा असा संभ्रम निर्माण होईल, परंतु या दोन्हीपैकी असं काही नाही करायचं. आपल्याला इथे चूज फॉर्म्युल्याने जो चूज फंक्शनने जो फॉर्म्युला तयार झालेला आहे तो फॉर्म्युला इथे मांडायचा. त्यासाठी मी अगोदर हा इथे इथून फॉर्म्युला कॉपी केलेला आहे आणि तो आपण आता इथे पेस्ट करणार आहोत. हा पहा, आपण चूज फॉर्म्युला हा टेबल तयार करण्यासाठी जो मांडला होता सगळा इथे आला. तो काय टेबल ॲरे म्हणून आपण वापरणार आहोत. आता इथे कॉमा दिला आपण. पहा, इथे कॉलम इंडेक्स नंबर आला. आता कॉलम इंडेक्स नंबर जर द्यायचा असेल आपल्याला तर त्यासाठी आपण रो फंक्शन मांडणार आहोत. कॉमा दिला, एक्झॅक्ट मॅचसाठी शून्य दिलं, ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर केलं. अकरा सहाशे अडतीस अकरा सहाशे अडतीस अब्बास खान असं आलेलं आहे. पहा, आपण आता हा ड्रॅग करूया. अब्बास खान अकाउंट मॅनेजर आठ बावीस एकोणीस बावन्न हजार आणि सात हजार. आता इथे फक्त आपल्याला ही डेट कन्व्हर्ट करावी लागेल डेट फॉर्मॅटमध्ये. त्यासाठी हे इथे येऊन सॉर्ट डेटवर क्लिक केलं तर अशा प्रकारे आपला हा फॉर्म्युला आलेला आहे. पहा, जो सुरुवातीला आपल्याला कठीण वाटत होता तो एका चूज फॉर्म्युल्यामुळे, चूज फंक्शनमुळे आपल्याला सोपा करून मांडता आला. यालाच म्हणतात VLOOKUP with choose function, ज्यामध्ये टेबल रिअरेंज करता येऊ शकतो. पुढे जाऊया. हे एक्झाम्पल आठ आहे. यामध्ये रिझल्ट मिळवायचा आहे. तो काय आहे रिझल्ट? हे जे पुढे दोन टेबल दिले आहेत त्यामध्ये स्टेटस मिळवायचा आहे आपल्याला. तर तो स्टेटस काय पाहिजे? तर कंप्लीट झालेल्या ह्या टेबलमधले जे ज्यांचे ज्यांचा स्टेटस कंप्लीट आहे तो ह्या टेबलमध्ये यावा, ज्यांचा स्टेटस इनकम्प्लीट आहे ह्या टेबलमध्ये. तर हे उत्तर हे उत्तर मिळवण्यासाठी आपण इथे if function आणि स्मॉल फंक्शन याचा वापर करणार आहोत आणि नंतर व्ही लुकअपने फायनल रिझल्ट मिळवणार आहोत. आता हे हे जे नवीन टेबल आहे, हे दोन्ही टेबल आहे, त्याच्यात खरं तर हे तीनच कॉलम आहेत, एस आर नंबर, वर्क आणि स्टेटस. तसेच इथे तीन आहे. हा इथे एक मोकळा कॉलम आहे, तो मुद्दाम केला आहे, तर त्याला आपण सपोर्ट कॉलम असं नाव देणार आहोत. तर हा होईल आपला सपोर्ट कॉलम. ह्या सपोर्ट कॉलम शिवाय हा रिझल्ट आपण इकडे आणू शकत नाही. आता पहिल्यांदा आपण इथे फॉर्म्युला मांडूया. तर इथे आपण if formula मांडणार आहोत. इफ टॅबनी पुढे गेलो, logical test, logical test C दोन घेणार आहोत आपण. If C दोन इक्वल टू, इथं जे टेक्स्ट आहे ते जसेच्या तसं इथं आलं पाहिजे. टेक्स्ट असल्यामुळे आपण डबल इन्व्हर्टेड कॉमा वापरणार आहोत. Double inverted comma completed, double inverted comma close केला, कॉमा दिला. व्हॅल्यू if true पुढचा आर्ग्युमेंट आहे. ट्रू असेल तर काय करा, ए टू, ए टू मध्ये जी व्हॅल्यू असेल ती दाखवा, कॉमा. फॉल्स असेल तर काय करा, ब्लँक ठेवा. ब्लँक ठेवण्यासाठी दोनदा double inverted comma, bracket close केलं, एंटर केलं. हे इथे एक आलं पहा. हे ड्रॅग करू आपण शेवटपर्यंत. ड्रॅग केलं पहा, एक नंबर कम्प्लिटेड आहे, दोन नंबर कम्प्लिटेड आहे, तीन नंबर कम्प्लिटेड आहे, चार नंबर इनकम्प्लीट आहे, ब्लँक राहिला. असं ब्लँक आणि जे जे कम्प्लीट आहे ते ते आलं. हा फॉर्म्युला असाच ह्या दुसऱ्या टेबलच्या सपोर्ट सेलमध्ये, सपोर्ट कॉलममध्ये आपल्याला पेस्ट करायचा आहे कॉपी करून. तर हा कॉपी करूया, कंट्रोल सी हे येऊन कॉपी करूया. हा कॉपी केला आणि ह्या पुढच्या टेबलमध्ये आपण इथे पेस्ट करणार आहोत. पेस्ट केलं, परंतु इथे आपल्याला कंप्लीट ऐवजी इनकम्प्लीट वर्कचं स्टेटस पाहिजे.
म्हणून आपल्याला इथे हा डी काढून टाकला आणि इथे इनकम्प्लीट मांडलं, इनकम्प्लीट, एंटर केलं. एंटर केल्यानंतर आपल्याला ट्रॅक करायचं आहे. ट्रॅक केल्यानंतर जे तीन इनकम्प्लीट आहेत ते सेल इथे आपल्याला दिसायला लागले. तर अशा प्रकारे एक सपोर्टिंग कॉलम सपोर्टिंग कॉलम जो वापरला आपण त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता आपण इथे इथे मांडायचं, पण इथे मांडताना आपल्याला काय करावं लागेल की इथे जर आपण असंच घ्यायचं म्हटलं तर हे असेच असेच येतील. आपल्याला एक दोन तीन नंतर पाच लगेच इथे आला पाहिजे, पण इथे पाच येणार नाही असं जर आपण घेतलं तर त्यासाठी आपल्याला इथे स्मॉल फंक्शन वापरावं, स्मॉल. आता इथे ॲरे विचारले तर ॲरे कोणतं आहे आपल्या इथे, आपल्याला हे ॲरे म्हणून वापरायचं, ई टू ते ई इलेवन असं ॲरे म्हणून घेतलं, कॉमा दिला. आणि आता इथे के विचारले आपल्याला, के म्हणजे आता वन द्यावं लागेल आपल्याला. वन देऊन पाहू आपण काय होते. क्लोज केलं ब्रॅकेट, एंटर केलं, वन तर आले इथे. पुढे जाऊया, one two three five five, पुन्हा फाईव्ह आलं, eight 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 nine ten. इथे जो ब्लँक आहे त्याच्या ठिकाणी तो रिपीट झालेला आहे पहा. तर हे काय चुकीचे आहे, असं नको आहे आपल्याला, पण हे काढून टाकूया. मग इथे काय करावं लागेल, आता ही जी रेंज आहे ही रेंज आपल्याला अशीच राहावी त्यासाठी एफ फोरने फिक्स करूया. एफ फोरने फिक्स केली आणि इथे आपण मात्र वन ऐवजी रो फंक्शन वापरलं. हे रो फंक्शन आलं आणि आता आपण एंटर करू. एंटर केलं पण इथे मात्र दोन आलं पहा. हे एकदा ड्रॅग करून पाहूया आपण, दोन तीन पाच आठ नऊ दहा असे आले आणि पुढे मात्र एरर आले पहा, एक कुठेही आला नाही. इथे त्याने घेताना पुढच्या रो मधला नंबर घेतला म्हणून आपल्याला इथे मायनस द्यावा लागेल, रो मायनस वन. आपण प्लस देऊन पाहिलं, आता मायनस देऊया, एंटर करूया. एक तर आलं, पुढे ड्रॅग करून पाहूया, ड्रॅग झालं. आता फक्त एरर राहिलेत आपले, हे बरोबर आलं. परत इथे क्लिक केलं आणि आता if error if error आलेला आहे आणि शेवटी येऊन कॉमा देऊया, कॉमा दिला आणि ब्लँक ठेवण्यासाठी double inverted comma, bracket close केलं, एंटर मार. आता ड्रॅग करूया, ही एरर गेली पहा इथे. हे असंच आपल्याला पुढे मांडायचं आहे, त्यासाठी आपण हा पूर्ण फॉर्म्युला सिलेक्ट केला, कंट्रोल सीने कॉपी केला, तर करून हे गेलं आणि इथे मांडूया, कंट्रोल व्ही. कंट्रोल व्ही मांडल्यानंतर इथे आपल्याला ह्या ई ई ऐवजी इथे जे वापरावा लागेल, जे इथे मांडला जे, इथे पण जे मांडूया, जे, एंटर. हे पहा, हे आले इथे सिरियली इथून. आता आपला इथे VLOOKUP फॉर्म्युला वापरावा लागेल, equal to V L V lookup. आता आपल्याला हे घ्यायचे लुकअप व्हॅल्यू, लुकअप व्हॅल्यू ही घेतली.
कॉमा दिला, टेबल ॲरे, टेबल ॲरेसाठी काय वापरणार आहोत तर आत्ता आपलं हे टेबल पूर्ण वापरायचं. हे पूर्ण टेबल घेतलं, कॉमा दिला, कॉलम इंडेक्स नंबरसाठी दोन दिला, कॉमा, एक्झॅक्ट मॅचसाठी झिरो दिला आणि ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर. हे आपलं हे आलेलं आहे पहा सेल्स सपोर्ट. आता पुढे काय काय होते पाहूया. दहा नंबरला काय इव्हेंट प्लॅनर, हे बरोबर आलं, परंतु शेवटी जे एरर आलेले ते एरर दिसू नये म्हणून आपल्याला परत if error formula वापरावा लागेल. एरर वापरला, शेवटी आलो इकडे, कॉमा दिला आणि ब्लँकसाठी डबल इन्व्हर्टेड कॉमा दोनदा मारला, एंटर केलं, हा ड्रॅग केला, एरर निघून गेली. आता हाच फॉर्म्युला आपण इकडे पुढे कॉपी करूया. हा सिलेक्ट केला, कंट्रोल सी ने कॉपी केला आणि इथे मांडूया आता कंट्रोल व्ही, कंट्रोल व्ही. इथे आपल्याला काय आले सेल्स, ते इथे लुकअप व्हॅल्यू जी आलेली आहे एफ टू, त्याऐवजी आपल्याला काय घ्यावं लागेल के टू, के टू घेतली, एंटर केलं. चार नंबरला काय आहे पहा प्रोजेक्ट टाईमलाईन, चार नंबरला प्रोजेक्ट टाईमलाईन आहे, चार नंबर बरोबर. हा पुढे ड्रॅग करूया आपण. तर अशा प्रकारे आपला कंप्लीट आणि इनकम्प्लीट स्टेटस आपण मिळवले. या कॉलममध्ये काही लिहायची गरज नाही, कारण हे आपण इथेच आयडेंटिफाय केलेले, हे इथे आयडेंटिफाय केले. इकडं ह्या टेबलमध्ये आपल्याला इनकम्प्लीटच आणायचे होते, ते इनकम्प्लीट ह्या टेबलमध्ये आलेले. तर अशा प्रकारे आपण पहिल्या टेबलमध्ये जी व्हॅल्यू आहे त्याचे वेगवेगळे जे स्टेटस पाहिजे होते, वेगवेगळ्या ज्या व्हॅल्यू पाहिजे होत्या त्या आपण पुढच्या दोन टेबलमध्ये मिळवलेल्या आहेत. इथे पहा हे टेबल आहे, यामध्ये पाच कॉलम्स आहेत. इकडं दोन रिझल्ट टेबल, याच्यात आपल्याला रिझल्ट काढायचा आहे. तसंच हे दुसरं रिझल्टचं टेबल, यात पण रिझल्ट काढायचा आहे. इथे प्रॉडक्टच्या ठिकाणी जे प्रॉडक्ट नेम आलेले आहेत तेच इथे लुकअप व्हॅल्यू म्हणून घ्यायचे. आणि म्हणून आता हे जे लुकअप मांडणार आहे ना, हे थोडं लक्ष देऊन पहा. एच टू वर क्लिक केलं लुकअपसाठी पहिल्यांदा is equal to V L दिलं, टॅबने पुढे गेलो, लुकअप व्हॅल्यू, लुकअप व्हॅल्यू ही घेतली आपण, कॉमा दिला, टेबल ॲरे, टेबल ॲरे हा पूर्ण टेबल घेतला, कॉमा, कॉलम इंडेक्स. आता कॉलम इंडेक्ससाठी आपल्याला असं पाहायचंय की आता ज्या एच टू मध्ये आपण हा फॉर्म्युला मांडतोय तेवढा मांडल्यानंतर तो ड्रॅग न करता पुढचे सगळे रिझल्ट आपल्याला मिळाले पाहिजे. फेब्रुवारीचा, मार्चचा, एप्रिल, ड्रॅग न करता देखील. म्हणून इथे कॉलम इंडेक्स नंबर हे चार आहेत, एक दोन तीन चार, हे चार आहेत. मग हे मांडायचे कसे इथे कॉलम इंडेक्स नंबर देताना, कारण आतापर्यंत आपण कसं पाहिलं की जसं जसा फॉर्म्युला पुढे जाईल तसं ते बदलत गेलो. म्हणजे इथं समजा दोन दिला कॉलम इंडेक्स नंबर, तर इथे तीन दिला वगैरे करत गेलो, म्हणजे मॅन्युअली केलं. दुसरं आपण पाहिलंय एका कॉलममध्ये एका कॉलममध्ये एक दोन तीन चार पाच असे नंबर मांडले आणि त्याचा रेफरन्स कॉलम इंडेक्ससाठी दिला. तिसरं काय पाहिलं आपण, कॉलम इंडेक्स नंबरसाठी आपण रो फंक्शन वापर आणि आता आपण कॉलम इंडेक्स नंबरसाठी ॲरे हे फंक्शन वापरणार. आपण मागच्या उदाहरणामध्ये पाहिलंच आहे, चूज हे फंक्शन मांडत असताना आपण ॲरे फंक्शनचा उपयोग केलेला आहे. तसंच आता इथे आपण कॉलम इंडेक्स नंबरसाठी करणार आहोत. आणि ॲरेचा वापर करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला महिरपी कंस किंवा कर्ली ब्रॅकेट घ्यावं लागणार आहे. आपल्या टेबलमधील जे कॉलम घ्यायचे तो जानेवारी म्हणजे दोन, हा तीन, हा चार आणि हा पाच असे घ्यायचे आहेत. दोन नंतर कॉमा दिला, तीन कॉमा चार कॉमा पाच, इथं कर्ली ब्रॅकेट क्लोज केलं, कॉमा दिला, एक्झॅक्ट मॅचसाठी झिरो टाकला, एंटर केलं. एका वेळी सगळे आपल्याला रिझल्ट मिळाले. हे काय आहे? कीबोर्ड आहे. Keyboard sixty four, seventy, fifty आणि सिक्स्टी नाईन हे उत्तर आले. याच्यासाठी आपण अजून एक दुसरी मेथड वापरू शकतो, कॉलम्स. कॉलम इंडेक्ससाठी कॉलम्स वापर. जिथे जास्त कॉलम्स आहेत तिथे हे कर्ली ब्रॅकेटमध्ये ॲरे देऊन किंवा रोज फंक्शन देऊन असं करण्यापेक्षा आपण कॉलम्स वापरू शकतो. तर त्यासाठी व्ही लुकअप आलं, लुकअप व्हॅल्यू ही घेतली आपण जी टू, त्यानंतर टेबल ॲरे, टेबल ॲरे हे आलं आपलं. हे टेबल ॲरे आपण आताच फिक्स करून टाकूया. हा जी टू पण फिक्स करून टाकूया. आता इथे कॉमा दिला, नंतर कॉलम इंडेक्स. कॉलम इंडेक्ससाठी आपल्याला आता काय वापरायचे, कॉलम्स वापरायचे. कॉलम्स कॉलम्स आलं. आता ॲरे विचारले तर ॲरे देताना आपण पहिले हे दोन घेऊया, G one to H one, bracket close केलं. इथे कॉलम्ससाठी तुम्ही ब्लँक सेल जे जरी दिले तरी तो घेतो, किंवा ह्या टेबलमधले दिले किंवा ह्या टेबलमध्ये दिले तरी तो घेईल आणि उत्तर येईल. इथे कॉमा एक्झॅक्ट मॅचसाठी झिरो दिला, ब्रॅकेट क्लोज करून एंटर केलं. हे पहा इथे चौसष्ट उत्तर आलं. आता इथे पुढे ड्रॅग केलं तर अजून थोडं चुकणारच आहे, पण त्याच्याऐवजी आपण आत्ताचा हा जी वन जो आहे तो पण आपल्याला फिक्स करायचा आहे. फॉर्म्युला पुढे सरकला तरीही जी वन हा जी वनच राहिलाच पाहिजे, ते पुढचे बदलत जातील. एच वनचा I one होईल, जे वन होईल, के वन होईल, पण जी वन मात्र फिक्स राहायला पाहिजे. आणि आता एंटर करूया. आता आपण ड्रॅग करूया keyboard, keyboard sixty four, seventy, fifty आणि सिक्स्टी नाईन असं आलं. इथे समजा मोबाईल वापरला, mobile sixty two, eighty four, seventy five आणि एटी नाईन हे बरोबर आलं. त्या इथे दोन वेगवेगळ्या पद्धतीने आपण VLOOKUP पाहिलं. इथे अजून वेगळे पहा. इथे तर सिरियली असे म्हणत होते जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, पण इथे जे दिले ते जानेवारी आणि एप्रिल असे दिले. तर हे पाहत असताना आपल्याला इथे मॅच फंक्शन वापरायचं. ते मॅच फंक्शन पहिल्यांदा काय काम करतं, कसं काम करतं ते आपण पाहणार. मॅच फंक्शन हे जे हेडिंग जे असतात ते हेडिंग घेऊन त्याप्रमाणे शोधतं आणि तुम्हाला रिझल्ट देतं. मॅच आलं, लुकअप व्हॅल्यू, लुकअप आपल्याला ज्याचा रिझल्ट मिळवायची अशी लुकअप व्हॅल्यू देणार. इथे आपण ही एच सहा दिली, कॉमा लुकअप ॲरे. लुकअप ॲरेसाठी आपण इथे पूर्ण टेबलचे हेडिंग फक्त देणार, कॉमा दिला आणि इथे एक्झॅक्ट मॅचसाठी झिरो दिलं, ब्रॅकेट क्लोज, एंटर. हे पहा इथे त्यांनी कॉलम कितवा आहे ते सांगितलं आपल्याला, कारण आपण इथं एच सिक्स म्हणजे जानेवारी हे लुकअप व्हॅल्यू घेतलेली आहे आणि त्यांनी इथे आपल्याला उत्तर दिलं की दोन नंबरचा कॉलम आहे त्या टेबलमध्ये किंवा ह्या टेबलमध्ये. असं हे मॅच फंक्शन काम करतं. आता आपण इथे मांडूया व्ही लुकअप, लुकअप व्हॅल्यू आता इथे ही घेणार आहे आपण त्या टेबलमधली, कॉमा दिला, टेबल आरे हे पूर्ण टेबल घेतलं, कॉमा दिला, कॉलम इंडेक्स नंबर. आता कॉलम इंडेक्स नंबर ऐवजी आपण मॅच वापरलं, मॅच आलं, लुकअप व्हॅल्यू, लुकअप व्हॅल्यू आपल्याला ही घ्यायची, कॉमा दिला, लुकअप ॲरे, लुकअप ॲरेसाठी ह्या पूर्ण टेबलचे हे हेडिंग्ज वापरले, झिरो दिला, ब्रॅकेट क्लोज केलं. आता हे जे वापरले आपण हे, तर हे फक्त कॉलम इंडेक्ससाठी वापरले. मूळ फॉर्म्युला असंच आला, जी सेवन ही रेंज आली, हा कॉलम इंडेक्स आला आणि आता आपल्याला इथे कॉमा देऊन एक्झॅक्ट मॅचसाठी झिरो द्यायचे, ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर. हे आलं सेवन्टी सिक्स, पण पुढे ड्रॅग केलं तर उत्तर यायचं नाही, उत्तर चुकलं, कॅमेरा कॅमेरा एक्कावन्न आहे. उत्तर चुकण्याचं कारण असं की इथे आपण हे फिक्स केले नाहीत, कारण पुढे जाऊन पुढे जाऊन पहा मॅचमधला ए वन आणि ई वन ऐवजी बी वन आणि एफ वन झाला. इथं रेंज बदलली, इथे लुकअप व्हॅल्यू बदलली.
तर हे सगळे बदल झालेले आहेत, म्हणून हे डिलीट करतो आणि आपल्याला इथे चेंज करावं लागतं. डी सेवनमध्ये फिक्स करा, टेबल रेंज फिक्स केली आणि ती हेडिंगची रेंज पण फिक्स केली, एंटर केलं. आता आपण ड्रॅग करूया, इथे उत्तर बरोबर आलं पहा. कॅमेरा जानेवारीला सेवन्टी सिक्स आहे, एप्रिलला फिफ्टी वन आहे. तर अशा प्रकारे VLOOKUPचे आपण तीन पार्ट पाहिले. आज जो पाहिला तो तिसरा भाग होता. तर हा भाग इथेच संपला. पुन्हा भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.